बाळयुवराजे, मला वाटतं तुमचं नशीबच चांगलं आहे.
म्हणजे
तुम्ही काय प्रतिज्ञा केली होती?
अहो पण आमच्या प्रतिज्ञेचा आणि तुम्हाला पाणी आणायला पाठवलेला असा संबंध काय आहे?
फार मोठा संबंध आहे.
म्हणजे तो कसा काय?
तुम्ही काय प्रतिज्ञा ते सर सांगा ना.
आम्ही प्रतिज्ञा केली होती फक्त 3 लोकांनी पाहिलेल्याच मुलीशी मी लग्न करेन,
मग तीच गोष्ट आता अस्तित्वात येणार आहे.
पण या घनदाट जंगलात हे कसं काय शक्य आहे?
असं ना, म्हणजे प्रत्यक्षात तुम्हाला दाखवलं पाहिजे.
हो चला.
चला माझ्या बरोबर. बाळयुवराज, पाहिला का हाताला? हे पाणी आहे. आता पहा माझ्याकडे.
तात्यासाहेब, हे काय पाहतोय मी? त्या पाण्याला त्या तुमच्या हातात असणाऱ्या लालचा स्पर्श केल्याबरोबर पाणी दुभंगलं गेलं, पाण्यातून मार्ग तयार झाला, आपण पाण्याच्या तळाशी आलो.
हा,
याच्या पाठीमागचं कारण काय?
असंच पुढे चला, म्हणजे तुमच्या दृष्टीस काय पडते ते पहा. चला पुढं.
असं ठीक आहे.
आलात तुम्ही?
तात्यासाहेब, हे काय पाहतोय मी? माणसांची वस्ती भूतलावरती असते. आपण जर पाण्याच्या तळाशी आलो आणि या पाण्याच्या तळाशी ही मुलगी कोण आहे? या पाण्याच्या तळाशी ती काय करते?
सांगतो. खरोखर भाग्यवान आहात तुम्ही. अहो, ज्यावेळी मी पाण्याचा शोध करत असताना ह्या तलावरती आलो, भला मोठा सर्प. बरं जाऊ द्या, जे काय विचार किती माणसाला पाहिजे ते विचारा.
असं म्हणजे हीच मुलगी तुम्ही म्हणत होता की हिच्याशी तुम्ही माझं लग्न करून देणार आहात, पण मला या ठिकाणी खात्री केल्याशिवाय माझा विश्वास बसणार नाही.
हा विचारा ना.
नमस्कार,
नमस्कार.
मला तुम्हाला या ठिकाणी काही प्रश्न विचारायचे आहेत.
विचारा.
मला सांगा, तुमच्या पूर्व जन्माची कहाणी मला तुम्हाला या ठिकाणी ऐकायची.
पूर्वजन्माची कहाणी आता काय सांगू तुम्हाला?
तुम्हाला आतापर्यंत किती लोकांनी पाहिलं आणि तुम्ही या पाण्याच्या खाली कसा आलात?
म्हणजे किती माणसांनी पाहिले. अहो, जन्म देतील माझी आई, दुसरं म्हणजे माझे वडील आणि तिसरं म्हणजे ह्या तुमच्या माणसानं मला पाहिले, नाहीतर मला कोणी पाहिले नाही.
तात्यासाहेब, पाहिलं, मी सांगितलं होतं, प्रयत्न केलं की माणसाला सगळं काही मिळतं.
बरोबर आहे.
लग्न करेन तर मी याच मुलीशी लग्न करेन.
अरे वा, बाळयुवराज एवढं उतळ का होता? बरं, हे आता ही आनंदाची बातमी महाराजांना सांगायला जातो आणि गंधर्व पद्धतीने तुमचा इथं विवाह लावतो, म्हणजे तुम्ही दोघं पती पत्नी झालात. लक्ष्मी,
आपण मॉनिटाईज चालू केल्यानंतर ॲडसेन्स अकाउंट काढायचं.
हे पहा, तुला दिलेला शब्द मी पाळाय, कारण तू माझी मुलगी आहेस. आता सुखाने राहावा. आणि आनंदाची बातमी मी महाराजांना कळवतो. फक्त मला ह्या पाण्याच्या वरती घाला.
ठीक आहे तात्या साहेब, बाबासाहेबांना जाऊन सांगा की तुमच्या मुलाचा मी लग्न सोहळा जुळवून आणलाय. नदीच्या काठावरती हत्ती, घोडे, अंबारे सगळं काही या ठिकाणी घेऊन या आणि आपण आपल्या राज दरबार मध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी शाही थाटामध्ये आपला लग्न सोहळा आपण संपन्न करू.
ठीक आहे बाळूराजे,
आपलं नाव आम्हाला माहित नाही, पण आज माझ्या आयुष्यामध्ये एका लक्ष्मीच्या रूपाने आलात म्हणून मी आजपासून तुमचं नाव लक्ष्मी ठेवतोय. ही माझी न संपणारी एक लक्ष्मी आहे म्हणून मी तुम्हाला लक्ष्मी म्हणतोय. तेव्हा तात्या साहेबांना वरती सोडून या.
ठीक आहे.
माझी एक विनंती आहे तुम्हाला.
बोला.
माझ्या संग तुम्ही लग्न केलं, मी तुम्हाला माझे पती मानले. ह्या जगात मला कोणी नाही हो, तर मला दुर्जीन होऊ नका, मला सोडू नका, एवढीच विनंती आहे हो माझी तुम्हाला.
लक्ष्मी, मी शब्द देतोय, जे तुमच्या नशिबाला जेवढं दुःख येईल ते दुःख माझं असेल आणि माझ्या आयुष्यामध्ये जेवढं सुख असेल ते सगळं मी आपल्या पायावरती अर्पण करण्यास तयार आहे. तुम्हाला दुःखाच्या वाटेवरती कधीच चालू देणार नाही. सदैव तुमचा चेहरा प्रफुल्लित हसरा ठेवण्याची जबाबदारी माझी आहे. तुमच्या आयुष्याचा साथीदार आहे मी. जेवढं माझ्या नशिबात माझ्या हातात जेवढं सुखाच्या गोष्टी घडतील ते फक्त तुमच्यासाठी मी करण्यास तयार आहे. हा माझा तुम्हाला शब्द आहे. फक्त आपण तात्या साहेबांना सोडून या आणि नंतर आपण या ठिकाणी बोलू.
हा मला लक्ष्मी, मला वरती पोहोचव. पण एक ही वस्तू तुझ्याजवळ ठेव. कुठलाही प्रसंग येऊ दे, पण ही वस्तू हरवायची नाही की किंवा कुणाला द्यायची नाही, एवढं लक्षात ठेवायचं. येऊ मी?
चला.
बाबासाहेबांना दिलेला शब्द होता, फक्त 3 लोकांनी पाहिलेल्या मुलीशी लग्न करेल. आज तो शब्द मी पूर्ण केलाय. माझी लक्ष्मी तात्या साहेबांना वरती सोडण्यासाठी गेलेली आहे. केव्हा एकदा त्या राज दरबारमध्ये जातोय, शाही थाटामध्ये आमचा लग्न सोहळा आटपतोय असं झालंय आमच्या मनाला. लक्ष्मी वरनं खाली येईपर्यंत या पाण्याच्या खाली कुठं काय काय आहे याचाही आपण थोडाफार अंदाज घेतला पाहिजे. चला ताबडतोब.
काय रे?
काय लागा दरबारात एक माणूस नाही की पोरग
आला का आपण दोघंच राहिलो. सिद्धनाथ दूध डेअरी अनिल सुनील यांच्याकडून गोरख पाचेगावकरांना 100 रुपये मिळाले. मी त्यांचा पूर्णपणे आभार आहे. काय म्हणलास?
त्यांचं काय बघ, सत्कार थांब जरा. त्यांचं काय बघ,
थांब, कोणातरी ओटी भरायच्या वाटतं, ते आपलं सत्कार घ्यायचा आहे.
मोठी भरायची
त्यांनी ते सामान आणले म्हणून म्हणतोय मी.
सत्कार आहे का ना?
हो की मग
आनंदाची न हो, आनंदाची म्हणजे जी गोष्ट त्यांनी ही केली की ती झाली.
त्या आनंदाची.
थांबा थांबा बोलवतो. महाराज,
त्याला जिरवू नका.
ओ महाराज, महाराज कुठे गेले? महाराज,
बोलून घेतो लगेच.
का रे, विश्रांती चालली असताना ओरडाय काय झालं?
काकासाहेब आले.
काकासाहेब आलेत?
मग
मुलगा संघ आहे का?
एकटंच आहेत राव, मुलगा पोरग काय दिसत नाही, एकटंच आलाय.
एकटाच? ठीक आहे, एकटेच आलेत का?
हो
आतमध्ये पाठवून द्या.
या तुम्ही बसा. हो काका या.
हा, म्हणजे परवानगी आहे का रे?
परवा दिवशी नाही, आता बोलवले.
परवा परवा दिवशी नाही, आता बोलवलं परवा दिवशी.
परवा दिवशी काय? अरे अरे परवा दिवशी काय? परवाच काय?
बरोबर.
परवाची बाची माती लोटायची काय?
पुन्हा पुन्हा बाची
मग परवा दिवशी काय म्हणतोय?
तुमच्या बाची माती
अरे आज जावा महाराजाकडे, काकासाहेब आले तर आत येण्याची परवानगी आहे.
असं करा, तुमच्या बाची माती लुटून पुन्हा या.
आलाय का? अरे उठो महाराजांना.
तुम्ही कशाला आणलं? मला ठेस लागली राव, पडलो.
महाराजाचा अंड उतरते ना.
मी नेहमी सांगितलं, आम्ही ठेस लागून पडलो, कशाला मारायचं मग?
तो आडवा बोलतो म्हणून मी मारलं.
लई लागले.
हाणू नका हो, ती भेटते, तुम्ही हाणू नका. तुम्ही मला मारलं म्हणून त्याला मारलं म्हणून ती भेल या.
महाराज नमस्कार.
लई लागले का काय कोणाला ठाव.
ए, शहाणपणा करू नकोस.
अहो याने सगळे केले हो का याने?
अरे मग त्याला केलं मग तू माझ्या अंगावर पडतोस की काय?
नात्याला पुढे बोला जरा.
माझ्या पुढे जाते मी.
हा?
अरे तुला काय अक्कल आहे का? अक्कल आहे का?
माझ्याकडे काय तुझं? मला मला अजून करतोस का तू? आता झालं एवढं भास झालं की
अहो तुम्ही हाणू नका, ती भेटतय. मला मारलं का त्याच्याकडे येईल जाईल म्हणून ती भेटते या.
हराम गोठा बाबा.
महाराजे एकटे आलो म्हणजे
एकटेच आला माझा मुलगा
आहेत, सुखरूप आहेत, त्याची चिंता करू नका.
सुखरूप आहे.
आणि त्यांची पत्नी ही सुखरूप आहे, म्हणजे त्यांचा गंधर्व पद्धतीने विवाह झाला आहे. तीन माणसांनी पाहिजे फक्त स्त्री.
प्रधानजी, आनंदाची बातमी दिली तुम्ही.
बोला. हो, हे सांगण्यासाठी आलो आहे ना.
तीन माणसांनी पाहिलेली मुलगी मिळाली.
हो,
पण ठीक आहे, कोणतं
कुठल्या गावचे आहे विचारा, गाव कुठलं ते?
बरोबर आहे त्याचं.
तीन माणसांनी मुलगी तुम्ही पाहून त्याला लग्न केलं, कोणत्या राज्यातील आहे?
हो, काय
राज्य कोणतं त्यांचं?
राजे कुठल्या इथलं करसुंदीची जवळ असेल. कुठल्या गावचे आहे सांगा की, महाराज सांगते तर.
अरे मग सांगते, दम देता ना काय? आता काय म्हणाला महाराज की त्यांचं गाव.
कोणत्या राज्यातली आहे आणि त्यांचं गाव कोणतं हे कळू द्या, म्हणजे आम्हाला संपूर्ण जग जाहीर करता येईल. राजकुमाराची हे राज्यातील सासरवाडी त्यांचं ते गाव आहे ते सांगा.
महाराजे मी खोटं कशाला बोलू,
हा बोला. खोट
त्या गावाचं नाव सांगता येणार नाही.
कसं बोलताय?
हा, सत्य ते बोलतो आहे, पण बाळराजे अगदी सुखरूप आहे, त्यांची पत्नी सुखरूप आहे.
बांध करा.
पाहुणं तर कोणा जायचंय?
मी अरे ऐकून घ्या की मी काय म्हणतोय ते, का शिकायला आले सगळे?
काय अवघड आहे हो.
बोला महाराज बोला.
गावाशिवाय नाव नाही, नावाशिवाय गाव नाही.
हो बरोबर आहे.
बर ठीक आहे, नसू द्या गाव, त्या गावाला नाव नसू द्या. त्या मुलीला आई वडिलांचं नाव तरी,
काय म्हणाला? त्या मुलीच्या
मुलीच्या आई वडिलांचं नाव तरी कळू द्या.
ते सुद्धा सांगता येणार नाही.
आता
बर ठीक आहे, नवीन सोय पण झाला असेल, अगदी बरोबर आहे. बरं ते धर्माचे कोणते आहेत, जातीचे कोणते आहेत ते सांगा, त्यांचं देवा कोणतं ते सांगा, त्यांचा कुलस्वामी कोण ते सांगा.
हा, कोण स्वामी सांगा किंवा मुलीच्या आई वडील वाघ्या मुलीची पार्टी आहे का?
महाराज तुम्ही विचारताय, मलाही मान्य आहे, पण ते सुद्धा सांगता येत नाही.
ते देखील सांगता येत नाही.
नाही
मग कसं लग्न?
थांब रे, त्यांची जात कोण सांगता येत नाही, त्यांचं देवात सांगता येत नाही, राज्य सांगता येत नाही, गाव सांगता येत नाही. मग मला तुम्ही सांगा, त्या मुलीच्या आई वडिलाचे पाहुणे कुठल्या राज्यात आहेत ते सांगा.
महाराजे, टाळी किंवा मारा ते सुद्धा सांगता येत नाही.
ते देखील सांगता येत नाही, ते देखील सांगता येत नाही, ते देखील सांगता येत नाही. काय सांगता येत आहे मग? काय सांगता येत आहे मग?
सेजन मी शिरकमने दुष्ट जनाचे, सेजन मी शिरकमने दुष्ट जनाचे, जन मी शिरक.
मने धूर्त जनाचे. लाविलास पट्टदा राजधर्मना, लाविलास पट्टदा राजधर्मना. सेदन मी शिरकमणे धूर्त जनाचे, सेदन मी शिरकमणे धूर्त जनाचे, सेदन मी शिरकमणे धूर्त जनाचे.
काय म्हणून प्रधानजी म्हणून आमच्या राज्यात नोकरी स्वीकारली? कोण दिसतोय मी?
महाराज, पण माझं काय चुकलं ते तर सांग.
काय चुकलं? माझं चुकलंय, माझी चूक झाली. नाही ती माणसं न ओळखता आम्ही तोंड घातलं आणि आमचं तोंड घाण करून घेतलं. अक्कल तुमच्या जवळ घाण ठेवली.
महाराज काय बोलताय?
भानकार,
कसली घाण
आम्हीच मूर्ख राहिलो. मोठ्याच्या संगतीत राहून आम्हीच काहीतरी घाण खाल्ली असं वाटायला लागलं. का का सांगता नाही?
महाराज? स्वतःला का कमी लेखताय? मी जे काय सांगतो ते सत्य आहे.
सत्य
हा
आत्ताच्या आत्ता चालतं व्हायचं, चालतं व्हायचं.
काय महाराज?
माझ्या मुलाच्या केसालाही धक्का जर लागला तर मी जबान सोडणार नाही, जबान सोडणार नाही मी. राजाचा शब्द आहे हा. माझ्या एकुलत्या एक पोराला तुम्ही गोड बोलून लिहिलं, लग्न केलं, तीन माणसानं बघितलेली मुलगी.
महाराज मी सगळं सत्य सांगतोय.
काय सत्य सांग?
तुमचे बाळराजे सुखरूप आहेत, तुमचे सून सुद्धा सुखरूप आहे. त्या परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो.
मग ती सुखरूप आहे.
हो,
आमच्या घरात कडूची अवलाद करून दिली. कुणाची जातपात नाही, कुणाची अवलाद आहे की?
कसले घाणेरडा आरोप करता?
बाप एकाची, बाप एकाचा, आई एकाची, आणि तसली अवलाद आमच्या राज्यात आल्यानंतर या राजाला तोंड दाखवायची कुठं पाहिजे?
वा महाराजे, आटोकाट प्रयत्न करत जे चांगलं तुम्हाला नको आहे. ठीक आहे, म्हणजे मला हातपार पण कान खुले करून ऐका.
काय
ज्यावेळेस तुमचा मुलगा सून या दरबारात हजर करीन त्यावेळेस मी माझं तोंड येत आहे.
थांब थांब जरा. हे कोणी मुलगी पाहिली? तीनच माणसाने पाहिली मुलगी आणि तीन माणसांनी पाहिली. त्याच्या आई वडिलाचं नाव कोण सांगायचं? ठीक आहे, तो म्हणलाय ना तुमची सून आणि मुलगा घेऊन येतो. ये, मुलगा घेऊन ये, सून घेऊन ये. त्या कोणती जी बाई आहे, ठरलं लग्न झालंय, त्या बाईला तिची जात कोण विचारल्याशिवाय दरबारात घेत नाही मी. मी कोण जाती नाही, कोण आहे सांग.
जातीनं कोण आहे सांग, तुला माहित आहे.
कोण जाती नाही मी ती सांग.
तू धोतीबाचे शितोबाच्यात घालून मोकळा झाला तुझ. जातीनं कोण आहे आता आपल्याला एवढं जातीने एवढं आपल्याला कळत नाही का?
कोण आहे मी?
आपण एकातलंच की मातंगच की. आम्ही दोघं जण म्हणतोय, आम्ही दोघं.
अरे आपल्या दोघांच नव्हतं, त्यांचं सांग म्हणलं होतं तुला.
ते कोण मला माहित आहे इथं.
सुवर्णवंशी आम्ही आहोत, क्षत्रिय,
अरे बाप,
हा छत्र्या ऐकणार आहे.
क्षत्रिय आहोत कुलवंशी. काय
तुम्ही काय म्हणला छत्र्या?
काय क्षत्रिय बोलता येत नाही, बोलू नकोस.
आता म्हणलं नाही का? काय म्हणला क्षत्रिय?
कोणाच्या फणीवरती 10 अंकी अक्षर असत?
हा ननाटीच्या. मला माहित आहे, मला माहित आहे. कुठं आहे ते अक्षर, कुठं आहे?
राग
अस्सल साप असतो ना,
हा, असा साप असतो का नाही?
हा
त्या सापाच्या फणीवरती 10चा आकडा असतो आणि त्याला दमूस केला ना, तोंडातून फेस येऊन माणूस जागच्या जागी खलास होत असतो.
त्या सापाचं नाव मला माहित आहे, भोकरा.
काय डोक्याला पश्चाताप.
जाऊ दे त्यांचं त्यांचं कोबरा म्हणायचं ते तुका भोकरा म्हणतोय.
ते काय कुठलं कोबरा वे.
जाऊ दे आता ती लग्न आहे, पण त्याला पै पाहुणं माहित नाहीत, कोणाची पोरगी घातल्या गळ्यात कोणास ठाव.
तुला काय घेणं आहे? आपल्याला तर माहित आहे का ती पोरगी आपल्याला जाऊली आहे का?
काय आपण लग्न ठरलंय का?
कोणाचं लग्न झालेलं आपल्याला माहित आहे का?
कवा येते तेव्हा बघू चल.
बारा बरोबर आहे.